नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, पंधरा फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाच्या पाच जजां जज असलेल्या खंडपीठाने केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक ए डी आर नावाचं एक असोसिएशन आहे, असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स, हे पत्रकार, वकील आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या असोसिएशनमार्फत सुप्रीम कोर्टात जे अपील केलेलं होतं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या विरोधामध्ये. आता हे इलेक्ट्रॉल बॉन्ड काय आहे, तर हे नरेंद्र मोदी यांनी जेव्हा दोन हजार अठरामध्ये इलेक्शनच्या फंडिंग ज्या वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीजला होतात याच्या संदर्भात काही रिफॉर्म्स केले आणि त्यांनी असं क्लेम केलं की याच्याने सगळी सिस्टीम जी आहे ती ट्रान्सपरंट होईल. परंतु ही सिस्टीम ट्रान्सपरंट न होता ही खूपच अंधुक आणि डार्क झाली. आणि या सिस्टमप्रमाणे जे इलेक्ट्रल बॉन्ड्स वेगवेगळ्या ज्या कंपनीज आहेत किंवा इंडिव्हिज्युअल डोनेशन्स आहेत जे पॉलिटिकल पार्टीजला ते डोनेट करू इच्छितात त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामार्फत हे बॉन्ड्स विकत घ्यायचे एक हजार ते एक कोटी रुपयापर्यंतचे, आणि हे बॉन्ड्स मग पंधरा दिवसात त्या पॉलिटिकल पार्टीजला ट्रान्सफर केले जातील. याची माहिती कोणालाही देता येणार नाही, म्हणजे आर टी आयच्या अंतर्गत नागरिकांना याची माहिती देता येणार नाही, असं यावर नियम आणल्यामुळे हे सगळं एकदम गोलमाल झालं. आणि त्याच्या विरोधामध्ये ही जी केस आहे हिचा निकाल पंधरा फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाने दिला. याच्यामध्ये पाच जज होते, पारदीवाला, चंद्रचूड साहेब, बी आर गवई, मनोज मिश्रा आणि एक खन्ना म्हणून जज आहेत. यांनी ह्या इलेक्ट्रल बॉन्ड सिस्टमला अनकॉन्स्टिट्युशनल आहे, ही कायद्याप्रमाणे नाही, ही नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन करणारे आहे, म्हणून हा कायदा बाद ठरवला. आणि ह्या संदर्भातले जे इलेक्ट्रल बॉन्ड्स गेल्या पाच वर्षामध्ये इश्यू झालेले आहेत ते स्टेट बँकेला त्यांनी आदेश दिले की हे तुम्ही इलेक्शन कमिशनला सप्लाय करा आणि इलेक्शन कमिशनला आदेश दिले की तुम्ही ते वेबसाईटवर टाका. म्हणजे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या आधी लोकांना कळू द्या की कुठल्या कंपन्यांनी, कुठल्या कॉर्पोरेट्सनी सरकारला, वेगवेगळ्या पार्टीजला किती फंडिंग दिलेलं आहे आणि त्याच्यावरून त्यांना निर्णय घेऊ द्या की त्यांनी कोणाला मतदान करायचं आहे. हे झालं लोकशाहीमधलं ओपननेस जाहीर करणे, ट्रान्सपरन्सी. परंतु हा निकाल दिला, त्याच्यात पंधरा दिवसाची मुदत एस बी आयला दिलेली होती की तुम्ही सहा फे सहा मार्चपर्यंत हे सगळे बॉन्ड्सची लिस्ट, त्याचे डिटेल्स हे तुम्ही इलेक्शन कमिशनला द्यायचं. सहा फेब्रुवारी डेडलाईन होती आणि पाच सहा मार्च ही डेडलाईन होती आणि पाच मार्चला स्टेट बँक ऑफ इंडियाने अपील केलं सुप्रीम कोर्टाकडे की आम्हाला हे देता येणार नाही, हे बावीस हजार बावीस हजार मी तुम्हाला एक्झॅक्ट आकडा सांगतो त्याचा, दोनशे सतरा एवढे बॉन्ड्स आहेत. त्यामुळे ते रिसिपियंट ज ज्याच्याकडून आम्हाला मिळाले, म्हणजे रिसिपि रिसिप्ट ऑफ मनी आणि आम्ही ज्याला मनी दिले, या दोन पार्ट्यांचे मिळून हे चौवेचाळीस हजार चारशे चौतीस एवढे हे ट्रान्झॅक्शन्स आहेत. आम्हाला हे डिकोड करायला वेळ लागेल, म्हणून आम्हाला तीस जूनपर्यंतची मुदत पाहिजे. हे ते केव्हा सांगतात? त्यांच्या डेडलाईनच्या आदल्या दिवशी. त्यांनी पहिल्याच दिवशी का नाही सांगितलं सुप्रीम कोर्टाला की आम्हाला हे पंधरा दिवसात जमणार नाही? तर मित्रांनो, याच्यामुळे मग हा सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा जाणून बुजून उल्लंघन केल्याचा त्यांच्यावर ठपका बसलेला आहे. आणि ए डी आर सुप्रीम कोर्टात गेलंय, त्यांनी सांगितलंय की हे तुम्ही दिलेल्या आदेशाचं उल्लंघन आहे आणि ही कंटेम्प्ट ऑफ कोर्टची केस आहे. म्हणून आता सोमवारी बहुतेक त्यांचं पुन्हा हिअरिंग होणार आहे. परंतु याच्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया हे ट्रान्झॅक्शन्स द्यायला दिरंगाई का करते आहे, नाही काय म्हण का म्हणते आहे, यांना कोण दबाव आणत आहे आणि ते अशा प्रकारची खेळी बघा, लक्षात घ्या, म्हणजे सहाला तुम्हाला द्यायचं आहे, तुम्ही चौदा दिवस वाट बघताय आणि मग चौदा तेराव्या दिवशी तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगताय की आम्हाला देता नाही येणार. आणि ते आम्ही केव्हा देऊ? जेव्हा इलेक्शन झालेलं असेल, निकाल लागलेला असेल, गव्हर्नमेंट चेंज झालेलं असेल किंवा रिफॉर्म झालेला असेल, तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ. आणि तेव्हा पण मग काहीतरी गोलमाल करून त्याच्यामध्ये गा गालबोट लावता येईल किंवा केंद्र सरकार असला कुठला नियम आणेल की याच्याबद्दल तुम्हाला कोणालाच माहिती देणार नाही, कुठला तरी अध्यादेश काढतील आणि सगळं गोलमाल करून टाकेल. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या पैशांवर जगणारी बँक, आपल्या पैसा इन्व्हेस्टमेंट करतात ते आणि इंटरेस्ट घेऊन त्याच्या इन्व्हेस्टमेंटमधून ते जगतात, आपल्या पैशांवर त्यांचे पगार होतात, आपल्या पैशातून ते इंडस्ट्रियलिस्टला लोन्स देतात आणि ते कर्ज माफ देखील करून टाकतात. या पैशांवर सरकार खूप मोठा निधी या स्टेट बँकेकडून गोळा करतो, वेगवेगळ्या बँकांकडून घेतो आणि हे आपल्या लोकांशी, नागरिकांशी पाईक न राहता हे सरकारधार्जिणं धोरण स्टेट बँक इंडियाने का अवलंबलं आहे, त्यांना कोण प्रेशराईज करत आहे? तर याच्याबद्दल सुभाषचंद्र गर्ग हे फॉर्मर फायनान्स सेक्रेटरी होते, यांचं एक मुलाखत मी ऐकली, भाषण ऐकलं आणि ते म्हणतात की हे जे प्रत्येक जो इलेक्ट्रल बॉन्ड आहे हा त्यांच्याच काळामध्ये ते जेव्हा फॉर सेक्रेटरी होते, फायनान्स सेक्रेटरी, त्यावेळेला प्रत्येक इलेक्ट्रल बॉन्डला एक नंबर दिला जातो. ते तुम्ही फक्त फटक्यात ते सगळे नंबर टाकले की ते एका क्लिकवरती माहिती सगळी लिस्ट अशी येईल. आणि त्याच्यात जे त्यांनी सहा मुद्दे फक्त कोर्टाने सांगायला सांगितले आहेत की हा पैसा कोणी दिला, हा पैसा कधी दिला, किती दिला, हा पैसा कोणत्या तारखेला तुम्ही समोर समोरच्या पॉलिटिकल पार्टीला दिला, कोणत्या पार्टीला दिला आणि किती पैसा त्यांना देण्यात आला, हे सहा मुद्दे फक्त सांगायचे आहेत आणि ते एका क्लिकवर हे येऊ शकतात. आणि पूर्वी दोन हजार एकोणीसला हीच माहिती जेव्हा गव्हर्नमेंटला हवी होती तेव्हा स्टेट बँक ऑफ इंडियाने एका क्लिकवर त्यांना दिली होती. मग ती आता का नाही देऊ शकत ते? आता का त्यांना तीन महिने लागणार आहेत? लक्षात घ्या, हे खूप मोठं षडयंत्र आहे. तर हे काय लपवलं जात आहे याच्यामध्ये?
तर थोडक्यात आता जी मागे एक बातमी आली होती, जे काँग्रेस पक्षाने प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की इलेक्ट्रल बॉन्ड पूर्वी ज्या कंपन्या भाजपला देत नव्हत्या, त्यांचा काही संबंध नव्हता त्यांच्याशी, त्या कंपन्यांवर जेव्हा ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सची धाड पडली, त्या धाडीनंतर असे इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रल बॉन्ड्स या कंपन्यांनी खरेदी केले की जे भाजपला देण्यात आले. ते त्या कंपन्यांच्या अकाउंटमध्ये दिसतात की धाड पडली आणि त्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले. आणि ज्या कंपन्या काँग्रेस पक्षाला डोनेट करत होत्या, फंडिंग करत होत्या ट्रॅडिशनली, त्यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची धाड पडली आणि त्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड घेणं बंद केलं, काँग्रेस पक्षाला फंडिंग देणं बंद केलं. लक्षात घ्या, हे कळतंय तुम्हाला? म्हणजे इलेक्ट्रल बॉन्डचा गैरवापर, त्याचं जी खंडणीसारखा जो उपयोग केला हा ईडी सीबीआय लावून, हा आता जाहीर झालेला आहे. दुसरं म्हणजे एखाद्या कंपनीला, एखाद्या व्यक्तीला जर तुला प्रोटेक्शन हवं असेल, ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या रेड नको असतील, तर आमच्यासाठी इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करून आमच्या पक्षाला दे, अशा प्रकारची खंडणी वसुली सुद्धा मोदींनी ह्या सिस्टम मार्फत केली असा त्यांच्यावर आरोप केला गेलेला आहे. म्हणजे प्रोटेक्शन मनी, तुम्हाला जर ईडी सीबीआयचा जाच नको असेल इन्कम टॅक्सचा, तर प्रोटेक्शन मनी आम्हाला द्या. म्हणजे आपण हिंदी चित्रपटात बघतो बघा की तुम्हाला व्यवसाय हे चालवायचे आहेत, रस्त्यावर लोटगाडी, चहाची टपरी, पान टपरी टाकायची असेल तर तुम्हाला ह्या भाईला, ह्या दादाला पैसे द्यावे लागतील, मग तो वसुली करणार, किंवा पोलीस स्टेशनला पैसे द्यावे लागतील आणि तुम्ही दिलं नाही तर मग तो तुमच्या विरोधामध्ये कारवाई करणार, तुम्हाला व्यवसाय करू देणार नाही. अशा प्रकारची चक्क खंडणी, क्रिमिनल गँगसारखी खंडणी मोदींनी या ईडी सीबीआय मार्फत इलेक्ट्रल बॉन्डच्या प्रकरणातून उभे केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि आता हे आपल्याला कळायला मार्ग नाही, कारण सुप्रीम कोर्टात सरकारचा जो प्रतिनिधी होता त्याने सांगितलं की लोकांना इलेक्ट्रल बॉन्डविषयी, इलेक्शन फंडिंगविषयी जाणून घेण्याचा अधिकारच नाही, असं नरेंद्र मोदींनी त्यांच्या प्रतिनिधीमार्फत सुप्रीम कोर्टाला सांगितलं. परंतु सुप्रीम कोर्टाने हे अमान्य केलं आणि निर्णय दिला की हा जनतेचा अधिकार आहे आणि या बेसिसवरच इलेक्ट्रल बॉन्डचा जो कायदा त्यांनी जे अमेंडमेंट केले ते अनकॉन्स्टिट्युशनल ठरवलेले आहेत. परंतु आता या निर्णयातून कशी पळवाट काढायची आणि कसं लोकांना फसवायचं, सुप्रीम कोर्टाला उल्लू बनायचं. पूर्वी देखील हे सुप्रीम कोर्टाला उल्लू बनवण्याचे कामं महाराष्ट्राचं जेव्हा आमदार पळून नेले, पळून गेले गुवाहाटीला, त्या प्रकरणामध्ये झालेले आहेत. हे सरकार अवैधरित्या ओढून ताणून खेचलं जात आहे एकनाथ शिंदेचं, त्या त्यात देखील सुप्रीम कोर्टाला उल्लू बनवलं गेलेलं आहे. आणि या प्रकरणात देखील आता सुप्रीम कोर्ट काय भूमिका घेतं हे बघायला पाहिजे, कारण हे पैसा वारेमाप ह्या लोकांकडनं लुटतायत, कंपन्यांकडनं लुटतायत, खंडणी गोळा करतायत, ईडी सीबीआय पाठवून पैसा जमा करतायत. आणि जेव्हा आपण म्हणतो की आम्हाला याची माहिती द्या, तेव्हा ते म्हणतात की याचा तुम्हाला अधिकार नाही. मग हे जे यांचे फाईव्ह स्टार सगळीकडे जे ऑफिसेस जिल्हानिहाय झालेले आहेत बी जे पीचे, आर एस एसचे, हा पैसा आला कुठून? म्हणजे हा अवैध पैसा ब्लॅक मनी, इल्लिगल मनी हा मोदी बी जे पीच्या आणि आर एस एसच्या डेव्हलपमेंटसाठी लावतायत हे याच्यातून स्पष्ट होत आहे. पण हे प्रूव्ह करायचं असेल तर आपल्याला हे बॉन्ड कोणी दिले, कोणत्या पक्षाला दिले हे जाणून घ्या जा घ्यावं लागेल. आणि ते होऊ नये म्हणून नरेंद्र मोदींनी एस बी आयवर दबाव आणला का आणि म्हणून एस बी आय कोर्टात पोचली आणि आम्ही हे देऊ शकत नाही या वेळामध्ये, असं झालेलं आहे का, असं सगळीकडे बोललं जात आहे. बघूयात आता सुप्रीम कोर्ट याच्यात काय भूमिका घेते. परंतु नागरिकांनी आता या विषयावर भूमिका घेतली पाहिजे आणि ही खऱ्या अर्थाने स्टेट बँक ऑफ इंडिया राहिली पाहिजे. ही स्टेट बँक ऑफ मोदी किंवा state bank of R S S B J P व्हायला नको असेल तर नागरिकांनी याच्यावर भूमिका घेणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.